AWAZ कसमादेचा. अवैध क्रेडिट कार्ड रक्कम कर्ज रिकव्हरी करणाऱ्या कॉल सेंटरवर नाशिक ग्रामीण पोलिसांचा छापा. कारवाईत लाखो रुपयांचे कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल व सिम कार्ड जप्त. इगतपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षिका सारिका अहिरराव यांच्या नेतृत्वाखाली कारवाई. इगतपुरी इथं अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर इगतपुरी पोलिसांकडून छापा टाकण्यात आला. या ठिकाणी क्रेडिट कार्डद्वारे दिले गेलेले लोन, गृहकर्ज व संबंधित कर्जाची रिकव्हरी करण्याकरता कर्ज खातेदार आणि त्यांचे नातेवाईक, मित्र, शेजारी यांना बँकेकडील बनावट ओळख धारण करून बेकायदेशीरपणे धमकीचे कॉल करून त्यांच्याकडून कर्ज वसुलीचा प्रयत्न केला जात असल्याची खात्री पटल्यानं इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अवैध कॉल सेंटर चालवणारे नरेंद्र शशिकांत भोंडवे, वयवर्ष बत्तीस, राहणार महात्मा गांधी नगर, महालक्ष्मी मंदिरजवळ, इगतपुरी, पारस संजय भिसे, वयवर्ष सव्वीस, राहणार रमाबाई कॉलनी, प्रियदर्शनी चाळ कमिटी, घाटकोपर यांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत चोवीस लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा कॉम्प्युटर, लॅपटॉप, विविध कंपन्यांचे मोबाईल फोन व सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या ठिकाणी चाळीस ते पन पन्नास कर्मचारी काम करत असल्याचे तसेच सदर कर्मचारी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलित करत असल्याचं दिसून आलं आहे. या कॉल सेंटरला स्थानिक नगर प्रशासनाचा वैध परवाना नसल्याचं निदर्शनास आलंय. या कॉल सेंटरवर R B L, H D B finance, Groww finance यांचे कर्ज वसुलीकरता काम करत असल्याचं दिसून आलंय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. सदर कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस निरीक्षक सायबर नागेश मोहिते तसेच पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश परदेशी, पोलीस हवालदार निलेश देवराज, पोलीस हवालदार विनोद गोसावी, पोलीस शिपाई अभिजित पोटिंदे, पोलीस शिपाई राहुल साळवे, सर्व नेमणूक इगतपुरी पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर थोरात, पोलीस नाईक परीक्षित निकम, पोलीस शिपाई तुषार खालकर, पोलीस शिपाई सुनील थोकरट, सर्व नेमणूक सायबर पोलीस स्टेशन यांच्या पथकानं केली आहे.